इजा, अरे मला भजन तर लावून दे.
म्हाताऱ्या माणसांचं नाव वैतागच आहे. नवीन मोबाईल घेणं अवघड नाहीये, त्या मोबाईलवरती भजन लावून दे, कीर्तन लावून दे. It is just संतापजनक.
अरे तो हनम्या म्हणत होता इंदुरीकरांचं नवीन कीर्तन आलंय, गेला.
आजा, मोबाईलचा नाद आहे ना लय वाईट आहे. सकाळी सकाळी उठल्यानंतर पादविधी करायचे असतात, नंतर मग मोबाईलला टच करायचं असतं.
असू दे असू दे, शानपणा शिकू नकोस.
आजा, हा तुला एक विचारायचंच राहिलं.
काय?
तुझ्या बँकेत किती पैसे आहेत रे?
हा, आम्ही बँकेतलं पैसे सांगायचं, आता तुम्ही कीर्तन लावून नाही द्यायचं तर तिकडे.
हाय, ही बेस्ट आयडिया आहे की.
काय?
मी तुला कीर्तन लावून देणार आणि त्या बदल्यात तू तुझ्या बँकेतलं सगळं पैसे मला देणार.
अरे मेलेल्या माणसाच्या माड्यावरची लोणी खाणारी माणसं तुम्ही.
आम्ही? कोण बोलतोय बघा, ज्यांनी म्हातारीचं दागिनं मोडून मोबाईल आणायला लावला ते मला सांगतायत माड्याच्या टाळूवरच लोणी.
हे माड्या, हे टाळ्या, इजा, लई बोलू नकोस बर का. तो दागिना मीच केला होता. हा, आणि म्हातारीची बी इच्छा होती, तिला मोबाईल पाहिजे होता, पण शेवट पावतर तिला काय मोबाईल नाही मिळाला, नाही मिळाला. पण कावळा देखील शेवला नाही. म्हणून मी म्हटलं की बाई मी तुला नवा मोबाईल घे. तेव्हा कुठे कावळ्यानं टच केलं, मला सांगतोय.
आजा, अरे मी तुला एवढ्यासाठी सांगतोय कारण कोणीतरी बाई तुला फोन वगैरे करेल.
बाई बाई, बाई, अरे कावा, अरे कशाला फोन करेल?
अरे ह्यासाठी फोन करेल, ती फोन करेल आणि तुला म्हणल, हॅलो, तुमच्या मोबाईलला मेसेज आलाय ना, त्याच्यातला OTP number मला सेंड करा प्लीज.
हो करतो की, करतो की.
आणि तुम्ही तिला लगेच नंबर सेंड करणार.
आता बाई म्हणलं करायला पाहिजे का नाही?
हा, करायला पाहिजे. आणि सगळे माती करणार हे चुकतं तुमचं.
का?
हा? तुमचं बँक अकाउंट खाली होणार, सगळं पैसे जाणार.
सगळं पैसे जाणार आणि मग ती बाई?
मग? अरे आजा, मी तेच सांगतोय, ती बाई सगळे पैसे घेऊन जाणार आणि तुझं बँक अकाउंट खाली होणार.
अयो.
म्हणून सांगतोय आजा, तुझं बँकेतलं सगळं पैसे आहेत ना ते मला दे, मी माझ्या बिझनेस मध्ये इन्व्हेस्ट करेन.
हो. हा. हा.